नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा आजच्या भागामध्ये काय नवीन एपिसोड आलाय आज ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं होतं की इरा कशा प्रकारे पोलीस कंप्लेंट करते. जेव्हा आई बाबा घरी येतात तेव्हा इरा ही अधिपतीला खूप काही बोलू बोलू लागते. इरा मात्र इतक्या खालच्या थराला जाऊन अधिपतीबद्दल बोलेल असं अक्षराला कधीच वाटत नव्हतं, पण मात्र आता बोलण्याची हद पार करते, नको ते अधिपतीला बोलू लागते. हे सर्व अक्षराला काही सहन होत नाही. अक्षरा मात्र इराचं थोबाडलं फोडते. आता म्हण आता मात्र अक्षरा इराला बोलते, माझं मी बघेल, तू तू मध्ये पडू नकोस आणि आता बस झालं, मी अधिपतीबद्दल अजून काहीही बोलणं खपून घेणार नाही. आणि इकडे दुसरीकडे भुमेश्वरी अक्षराबद्दल अधिपती अधिपतीचे कान भरते. भुमेश्वरी अधिपतीला आक्रोश आणण्यासाठी प्र आक्रोश आणण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, आई साहेब, पण मास्तरीनबाईंनी असं नको करायला होतं. त्यांना जर तक्रार करायची होती तर माझ्याबद्दल करायला पाहिजे होती, असं तुम्हाला पोलीस स्टेशनची पायरी चढावी लागली नसती. पण मात्र इकडे अक्षरा टेन्शन घेते आणि आईबाबाला विचारते. आईबाबाला बोलते, तुम्ही हे सर्व मला न विचारता करायला नको होतं, एकदा मला सांगते तर सर्व ठीक होऊन होऊन जातं. मी अधिपतींना भेटणारच होते, पण आता सगळं बिघडलंय. पण आता तुम्ही मला आधी सांगा की तुम्ही कुठे तक्रार केली आहे. तेव्हा बाबा बोलतात, आनंदनगर पोलीस स्टेशनमध्ये. आता मात्र अक्षरा पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि बोलते, मला तक्रार परत घ्यायची आहे. आमच्यात थोडा गैरसमज झाला होता, पण मला आता माझ्या सासरच्यांबद्दल काहीही तक्रार करायची नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तक्रार परत घेतल्यानंतर अधिपतीचा अक्षराबद्दल गैरसमज दूर होईल हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.